आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करावे येथे आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. 14 एप्रिल हा दिवस संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई होते. दलित समाजाला त्यांचे हक्क मिळवून देण्यात डॉक्टर बाबासाहेबांचा मोलाचा वाटा होता. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. 6 डिसेंबर 1956मध्ये महापरिनिर्वाण झाले. भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले होते. या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय.